शेतकरी महिला निधी लिमीमध्ये अडकलेली शेतकऱ्यांची रक्कम तातडीनं परत करा, आमदार डॉक्टर पंकज भोयर यांचे निर्देश. जिल्हाधिकाऱ्यांशी केली चर्चा. शेतकरी महिला निधी लिमीमध्ये शेतकऱ्यांचे लाखो रुपये अडकले आहे. शेतीचा हंगाम सुरू होत आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांना पैशाची गरज आहे. मात्र संचालक मंडळ व व्यवस्थापन पैसे देण्यास टाळाटाळ करत आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचे पैसे तातडीनं देण्यासंदर्भात कारवाई करण्यात यावी, अशी सूचना आमदार डॉक्टर पंकज भोयर यांनी दिनांक 6 जून रोजी दुपारी 2 वाजताच्या सुमारास जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांना जिल्हाधिकारी कार्यालयात दिली आहे. तसेच शेतकरी व शेतमजुरांच्या हक्काची रक्कम त्यांना परत मिळणं आवश्यक आहे. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करण्यात आली आहे. त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. मात्र शेतकरी व शेतमजुरांची रक्कम परत मिळावी यासाठी सरकारकडे पाठपुरावा करण्यात येईल. याबाबत मुख्यमंत्री व गृहमंत्री तसेच सहकारी मंत्री यांच्याशी आपण प्रत्यक्ष भेटणार असल्याचं आमदार भोयर यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
वर्धा जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी, अनेक तालुक्यांमध्ये शेतकरी निधी लिमिटेड ह्या नावाने एका गृहस्थानी बँक असल्याचे भासवले, पतसंस्था असल्याचे भासवले आणि अनेक शेतकऱ्यांकडनं त्या ठिकाणी ठेवी स्वीकृत केल्या. जेव्हा ह्या ठेवीची परतफेड करण्याकरिता, परत मागण्याकरिता शेतकरी त्या ठिकाणी गेले, तर त्या बँकवाल्यांनी आज देतो उद्या देतो करत असे मागच्या अनेक 5 ते 6 महिन्यापासनं त्यांच्या ठेवी त्या ठिकाणी दिलेल्या नाही आहे आणि आता जवळजवळ सर्व कार्यालय त्या ठिकाणावरून बंद झालेले आहे. ह्या संदर्भात शेतकऱ्यांनी याच्या आधी देखील प्रशासनाकडे तक्रारी दिल्या होत्या, पोलिसांकडे तक्रारी दिलेल्या होत्या, अनेक ठिकाणी वृत्तपत्रामधून देखील वाचा फोडण्यात आली, परंतु आजपर्यंत ह्या शेतकऱ्यांना कुठलाही न्याय त्या ठिकाणी मिळालेला नाही. त्याच्यामुळे आज मान्य जिल्हाधिकाऱ्यांची भेट ह्या शेतकऱ्यांसहित घेतली. याच्यामध्ये माझ्या मतदारसंघातील सेलू तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांच्या ठेवी त्या ठिकाणी अडकून पडलेल्या आहेत, त्या तात्काळ त्यांना देण्यात याव्या याच्याकरता जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलं. जिल्हाधिकाऱ्यांनी ही मागणी तात्काळ मंजूर करून लगेचच पोलीस प्रशासनासोबत त्या ठिकाणी बैठक ठेवलेली आहे. त्याच्यानंतर मान्य मुख्यमंत्री आणि मान्य गृहमंत्र्यांना देखील तक्रार त्या ठिकाणी मी करणार आहोत आणि तातडीने ह्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी त्यांच्या ठेवी कशा परत येईल याचा प्रयत्न ह्या ठिकाणी आमच्याकडून चालू आहे.